नमस्कार, मी dr pranita, Shri Vishwambhar आयुर्वेदामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बऱ्याच लोकांना ऊस खूप आवडतो, उसाचा रस खूप आवडतो. या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तर हा उसाचा रस एनर्जी ड्रिंक पिल्यासारखं काम करतो, म्हणून भरपूर लोक आवडीने पितात. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या ऊसाबद्दल, उसाच्या रसाबद्दल आयुर्वेदाच्या ग्रंथामध्ये काय सांगितलेलं आहे हे बघणार आहोत. ऊस खाताना किंवा उसाचा रस पिताना आपण काय काळजी घेतली पाहिजे आणि ऊस कशा प्रकारे खावा हेही आयुर्वेदाच्या ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. आणि हेच व्हिडिओ जर तुम्हाला हिंदीमध्ये पाहायचे असतील तर Shree Vishwambhar Ayurveda हिंदी या चॅनलला नक्कीच भेट द्या. उसाच्या रसाचे सर्व फायदे आपल्याला मिळण्यासाठी तो कशा प्रकारे खावा हेही आयुर्वेदाच्या ग्रंथात सांगितलेलं आहे, ते आता आपण बघूयात. उसाचा जो बुडक्याकडचा म्हणजे जो खालचा भाग असतो तो अतिशय गोड असतो, त्या मानाने मधला भाग हा थोडासा कमी गोड असतो आणि शेंड्याकडचा भाग किंवा ज्या ठिकाणी डोळे असतात तो भाग थोडासा खारट लागतो. त्यामुळे ऊस खाताना कधीही उसाच्या वरचा म्हणजे शेंड्याकडचा आणि मुळाकडचा भाग थोडासा कट करून त्याचे व्यवस्थित तुकडे करून तो ऊस दाताने चावून चावून खावा, याने दात मजबूत होतात. आणि हा ऊस चावून चावून खाताना आपली लाळ त्या ऊसामध्ये, उसाच्या रसामध्ये मिसळते, त्यामुळे हा उसाचा रस थोडासा पचायला हलका होतो. आणि चावून खाल्लेल्या उसाच्या रसाचे गुणधर्म हे खडीसाखरेप्रमाणे आहेत असं ग्रंथात सांगितलेलं आहे. त्यामुळे ऊस कधीही चावून चावून खाणं चांगलंच. मशीनमधून काढलेला उसाचा रस जर आपण पिलो तर तो आणखी पचायला जड होतो. तो विदाही आहे म्हणजेच पित्त वाढवून पित्ताच्या वेगवेगळ्या समस्या निर्माण करतो. अवष्टंभक आहे म्हणजेच वाताला वाढवतो आणि मल शरीरामध्ये साठवून ठेवतो, मल बाहेर पडत नाहीत. मशीनमधून रस काढताना पूर्ण ऊस त्या मशीनमध्ये टाकला जातो, तो व्यवस्थित कट करून चेक करून मशीनमध्ये टाकला जात नाही. आत कीड लागलेली असेल तरीही तो तशाच प्रकारे मशीनमध्ये टाकला जातो. त्यात स्वच्छता नसेल तर मशीनची घाण त्याच्यामध्ये मिसळते. आणि आपल्याला माहीत आहे की उसाचा रस थोडा वेळ जरी तसाच बाहेर ठेवला तर त्याचा रंग लगेच बदलतो, त्या रंगासोबत त्याचे गुणधर्मही बदलतात. त्यामुळे जर व्यवस्थित काळजी घेऊन योग्य पद्धतीने बनवलेला उसाचा रस पिला नाही तर त्याचा फायदा होण्याच्या ऐवजी तोटाच होतो. बरेच लोक उसाचा रस पिताना त्याच्यामध्ये बर्फ टाकून पितात, पण हा बर्फ जर चांगल्या पाण्याचा नसेल तर हा उसाचा रस पिऊन आम्ही आजारी पडलो असे बरेच पेशंट सांगतात. त्यामुळे ऊस कधीही चावून चावून खाणं चांगलं. पण तरीही तुम्हाला जर उसाचा रस प्यायचाच असेल तर वरील सर्व गोष्टींची काळजी घेऊन उसाचा रस प्रमाणातच प्यावा, त्याने फायदे होतात.
ऊसाचे वेगवेगळे प्रकार आहेत. त्या प्रकारांमध्ये पौंड्रक ऊस हा सर्वात श्रेष्ठ सांगितलेला आहे. जो मिक्स रंगाचा, जाडसर, मऊ असा ऊस आहे तो सर्वात श्रेष्ठ सांगितलेला आहे. हा ऊस थंड, गोड, स्निग्ध, पौष्टिक, कफ वाढवणारा, सारक म्हणजेच मलमूत्र साफ करणारा, विदाह न करणारा म्हणजेच ॲसिडिटी न वाढवणारा, पचायला थोडासा जड आणि कामवर्धक असा सांगितलेला आहे. बाकीही उसाच्या रसाचे गुणधर्म ग्रंथात सांगितलेले आहेत. उसाचा रस शिजवला तर त्याचे गुणधर्म वेगळे आहेत, काकवीचे गुणधर्म वेगळे आहेत, उसाच्या रसापासून वेगवेगळे पदार्थ बनवले जातात त्याचे गुणधर्म वेगळे आहेत. त्यामुळे आपल्या फायद्यासाठी पदार्थांचे गुणधर्म समजून योग्य प्रकारे त्याचं सेवन करावं. माहिती उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा की ज्यामुळे गरजू व्यक्तींना या व्हिडिओतील माहितीचा नक्कीच फायदा होईल. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका की ज्यामुळे माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. धन्यवाद.